नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
माधवनगरमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. माधवनगर येथे श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महिला महाविद्यालय व ग्रामपंचायत माधवनगर यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात सरपंच अंजुताई तोरो, ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर LR Patil यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. सरपंच अंजू तोरो यांनी संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा दाखला देत झाडांचं महत्त्व सांगितलं. ग्रामविकास अधिकारी चव्हाण यांनी ऑक्सिजन व पर्यावरण संवर्धनातील झाडांचं योगदान स्पष्ट केलं. या कार्यक्रमात महाविद्यालयातील प्राध्यापिका डॉक्टर अर्चना सूर्यवंशी व doctor Madhuri Kamble, doctor Jasmine Mujawar, doctor Shubhangi Shinde, प्राध्यापक SV Gaikwad, doctor Anuradha Gaikwad, प्राध्यापक सोनम कांबळे, प्राध्यापिका पूनम खबळकर, प्राध्यापिका रुपाली डेकळे तसंच ग्रामपंचायत सदस्य व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले.